तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पन्नास हजारांची लाच घेताना पी एस I Gajanan Jantre व बब्बूभाई चतुर्भुज. रेतीचा जप्त केलेला ट्रक न्यायालयात रिपोर्ट करून सोडवण्यासाठी पन्नास हजारांची लाच स्वीकारताना मानवतचे पोलीस उपनिरीक्षक गजानन रामभाऊ जंत्रे व मुदतशीर खान कबीर खान पठाण यांना अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडून एकवीस मे रोजी गजाआड केले आहे. तक्रारदाराचा रेती वाहतूक करणारा ट्रक व त्याच्या चालकास रेतीचे वाहतूक करताना पकडण्यात आले होते. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील जप्त ट्रक सोडवण्यासाठी न्यायालयात रिपोर्ट सादर करण्याकरता मानवतचे पोलीस उपनिरीक्षक गजानन जंत्रे यांनी तक्रारदाराकडे एक लाख रुपयांची मागणी केली होती. पण एवढे पैसे देण्याची इच्छा नसल्याने तक्रारदाराने एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी परभणीच्या अँटी करप्शन कार्यालयात रितसर तक्रार केली. दरम्यान एकवीस मे रोजी अँटी करप्शनचे पथक लाच मागणी पडताळणीसाठी मानवत येथे गेले असताना मानवत पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक गजानन जंत्रे यांना तक्रारदाराला त्यांच्या कक्षात बोलवून पोलीस कस्टडी रिमांडचे राहिलेले दहा हजार रुपये मागितले. न्यायालयात रिपोर्ट सादर करण्यासाठी एक लाखाऐवजी सत्तर हजार रुपये देण्यावर तडजोड केली व कस्टडी रिमांडचे दहा हजार रुपये माफ करण्याचे ठरले. सत्तर हजार रुपयांपैकी पन्नास हजार रुपये नगदी व न्यायालयात रिपोर्ट सादर केल्यावर उर्वरित वीस हजार रुपये देण्याचे ठरवण्यात आले. ही रक्कम खाजगी इसम मुंतशीर पठाण उर्फ बब्बूभाई यांच्याकडे देण्यास सांगितले. दरम्यान अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने सापळा रचला तेव्हा मोटारसायकलवरून आलेला पठाण याने पन्नास हजार रुपये स्वीकारले आणि रक्कम घेऊन तो पळून गेला. पोलिसांनी आरोपी पठाण याचा मानवत शहरात शोध घेऊन शिताफीने त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर आरोपी पोलीस उपनिरीक्षक गजानन जंत्रे यांनाही अँटी करप्शनच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यांच्या घराची झडती घेतली असता नगदी चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये मिळून आले. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही नांदेड परिक्षेत्राचे अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीचे पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर यांच्या पथकाने यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.